सर्वात मोठी बातमी. प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, असे वादग्रस्त वक्तव्य करून रोष ओढवून घेणारे राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना त्यांच्याच कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात सुरुंग लावण्याचे काम राष्ट्रवादी अजित पवार गटाने हाती घेतले आहे. त्यानुसार मुंब्रा परिसरातील शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला. मुंब्र्यातील कार्यकर्त्यांच्या फिर से आझादी चे स्वागत करत असल्याचे प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी तर लवकरच मोठा मेळावा घेऊन मुंब्र्यात शक्ती प्रदर्शन करू, असे मत प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केले. अशा प्रकारे मुल्ला आणि परांजपे यांनी आमदार आव्हाड यांना डिवचले आहे. आता आव्हाडांना दुहेरी पद्धतीने चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचे दिसत आहे. शिवसेना फुटल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहरच नाही तर जिल्ह्यात शिवसेनेला सुरुंग लावले. यावेळी आमदार, माजी लोकप्रतिनिधींसह पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये एकीकडे आव्हाड यांचे समर्थक अशी ओळख असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक नजीब मुल्ला यांनी मुंब्र्यातूनच आव्हाडांना पहिला धक्का देत नवीन वर्षात सरप्राईज दिले तर नाही ना, अशी चर्चा आता ठाणे शहरात सुरू झाली आहे. मुंब्र्यामधील शेकडो कार्यकर्त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा राष्ट्रवादीबरोबर जोडण्याचा घेतलेल्या निर्णयाचा आनंद व अभिमान वाटतो. मुंब्र्यातील लोकांना आता पाणी, वीज, कचरा, साफसफाईवरून कोणी त्रास देणार नाही. विचारधारा व सेवा याच्यावर आधारित मुंब्र्यात पुन्हा राष्ट्रवादीची संघटनात्मक ताकद उभी करू, लवकरच मोठा मेळावा घेऊन मुंब्र्यात शक्ती प्रदर्शन करू, असे मत प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केले.